यांचं आगमन झालेलं तरी संस्थेच्या वतीने त्यांचं सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. आगतम स्वागतम सुस्वागतम, आगतम स्वागतम सुस्वागतम. माननीय आमदार डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख यांचं संस्थेच्या वतीनं सहर्ष स्वागत होत आहे. प्रमुख पाहुणे मान्यवर ना विनंती करतोय की प्रमुख पाहुणे मान्यवरांच्या उपस्थितीत कार्यक्रमाचं उद्घाटन सोहळा संपन्न होतोय. सोहळा संपन्न झालेले आहे. या सोहळ्यासाठी उपस्थित असलेले माननीय आमदार डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख, विधानसभा सदस्य, महाराष्ट्र राज्य, माननीय श्री श्रीकांतजी दादा देशमुख, माजी जिल्हाध्यक्ष भाजपा, सांगोल्याचे लोकप्रिय आमदार माननीय डॉक्टर भाई बाबासाहेब देशमुख, विधानसभा सदस्य, महाराष्ट्र राज्य यांचं स्वागत व सत्कार संस्थेचे चेअरमन बंडू बुरुंगे यांच्या शुभ हस्ते मानाचा पेटा देऊन सन्मान होतोय. युवा नेते लखन घुले स्टेजवरती यायचं आहे. युवा नेते लखन घुले आपण स्टेजवरती यायचं आहे.
यानंतर माननीय श्री श्रीकांतजी दादा देशमुख देशमुख माजी जिल्हाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी सोलापूर यांचं स्वागत व सत्कार संभाजी माळी यांच्या शुभ हस्ते होत आहे.